नमस्कार. मुलींसाठी मोफत शिक्षण आणि या शिक्षणामुळं जर आपली ऍडमिशन राऊंडमधून जर झाली तर कॉलेजमध्ये आपल्याला काही रक्कम अर्थात डीडी काढावा लागू शकतो का आणि नंतर मग आपले पैसे वापस येतील का? तर हा जो प्रश्न आहे तर हा असंख्य पालकांच्या मनामध्ये आहे आणि याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमधून घेतोय. काही प्रूफ की जे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतोय, काही न्यूजपेपरचं कात्रण की जे आहे लोकमत मुंबईचं, तर या न्यूजपेपरचं एक कात्रण आपण रीड करूया आणि यामध्ये जे दिलेलं आहे तर त्यानुसार आपल्याला एक आयडिया येईल की जर समजा आपण एमबीबीएसच्या चॉईस फिलिंग केल्या, बीडीएसच्या केल्या, बीएमएस बीएचएमएसच्या केल्या आणि जर समजा आपला नंबर हा प्रायव्हेट कॉलेजमध्ये लागला तर त्या कॉलेजची जर फीज 8 लाख, 9 लाख, 10 लाख असेल तर आपल्याला अगोदर त्या ठिकाणी पैसे द्यायचं काम पडू शकतं का आणि नंतर मग आपल्याला स्कॉलरशिप येईल का? तर हाच प्रश्न सर्व पालकांच्या मनामध्ये आहे ज्यांचं इन्कम हे 8 लाखाच्या आतमध्ये आहे, मुलींचे पालक आहेत, SEBC मध्ये येतात, OBC मध्ये येतात, EWS मध्ये येतात. GR तर आलेला आहे मित्रांनो, पण GR मध्ये एवढं काही स्पष्ट दिलेलं नाही. पण या न्यूज पेपरनं बरंच काही कव्हर या ठिकाणी केलेलं दिसतं, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये घेतोय. त्या न्यूज पेपरचा एक आधार आपण या व्हिडिओमध्ये घेतोय. पण ही न्यूज आहे, असंच होईल का, तर हे आपल्याला राऊंड लागल्याच्या नंतरच कळू शकतं. तोपर्यंत काहीही कळायला मार्ग नाही. काउन्सिलिंग सुरू झाल्याच्या नंतर काही गोष्टी क्लिअर होतील. पण तुम्ही जर जिजाऊ अकॅडमीला नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे जे अपडेट्स आहेत तर हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघूया नेमकी मुलींच्या मोफत शिक्षणाबद्दलची जी न्यूज आहे तर त्यामध्ये आपल्याला अगोदर कॉलेजमध्ये ऍडमिशनच्या वेळी डीडी द्यायचं काम पडू शकतं किंवा नाही, बघूया. बघा, न्यूज पेपर जो आहे तर तो आहे लोकमत मुंबईचा आणि न्यूजचं जे टायटल आहे तर ते रीड करूया. बघा, विद्यापीठ महाविद्यालयांनी मुलींच्या मोफत शिक्षणाच्या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करावी आणि असे असे जे आदेश आहेत तर ते दिलेले दिसतात चंद्रकांत दादा पाटील यांनी. ओके, सविस्तर बघूया मुंबईची ही न्यूज आणि यामध्ये सुरुवातच अशी केलेली दिसते. नवीन शैक्षणिक धोरणानुसार अर्थात NEP या व्यावसायिक शिक्षणातील मुलींचं प्रमाण कुठतरी वाढायला पाहिजे. थोडक्यात मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या संधी उपलब्ध व्हायला पाहिजे. मुली फक्त आर्थिक बाजूंमुळं कमजोर पडू नये, वंचित राहू नये आपल्या व्यावसायिक शिक्षणापासून किंवा वैद्यकीय शिक्षणापासून. तर यासाठी मुलींसाठी मोफत शिक्षणाचा निर्णय शासनानं जो घेतलेला आहे तर त्यासंबंधी एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती. बघूया समोर काय दिलेलं आहे. मुलींच्या उच्च शिक्षणाच्या शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कामध्ये संपूर्ण सूट देण्याचा निर्णय शासनानं घेतलेला आहे आणि यामध्ये उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक मंत्रालयात पार पडलेली आहे की ज्यामध्ये डॉक्टर विनोद मोहितीकर सुद्धा होते. यानंतर शिक्षण संचालक सुद्धा होते, उच्च शिक्षण संचालक. यानंतर उपसचिव अशोक पांडे सुद्धा होते, मांडे सुद्धा होते, सॉरी अशोक मांडे सर आहे. त्यानंतर मुंबई विद्यापीठाचे कुलसचिव बळीराम गायकवाड सर हे सुद्धा होते आणि संबंधित अधिकारी सुद्धा उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये जो निर्णय घेण्यात आलेला आहे तर तोच समोर या न्यूजमध्ये आपल्याला दिलेला दिसतो. बघूया काय निर्णय तर बघा, जर समजा आपण समोर बघितलं तर मंत्री चंद्रकांत दादा पाटील म्हणाले, मुलींना मोफत उच्च शिक्षणाचा लाभ हा शैक्षणिक वर्ष 2024-25 म्हणजे या वर्षीपासून सुरू करण्यात आलेला आहे. आणि ज्या पालकांचं उत्पन्न हे 8 लाखाच्या आतमध्ये येईल, इतर मागास प्रवर्गामध्ये ते पालक असतील किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये जर त्या मुलींचे पालक असतील, 8 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असेल तर नक्कीच 100% शिक्षण शुल्क जे म्हणजे ट्युशन फी कॉलेजची माफ होणार आणि सोबतच जी एक्झाम फी असते तर ती सुद्धा पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला दिसतो. आणि हे सगळं या लोकमत न्यूज मध्ये आपल्याला दिलेलं दिसतं. आणि महत्वाचं आहे तर ते पुढचं स्टेटमेंट बघा, जर विद्यापीठ महाविद्यालयांनी या मुलींकडून शिक्षण शुल्क कॉमा परीक्षा शुल्क वसूल केल्याच्या तक्रारी जर का आल्या तर अशा महाविद्यालयांवर विद्यापीठांवर कडक कारवाई करण्यात येईल. तर थोडक्यात असे चंद्रकांत दादा पाटील जे आहेत तर यांनी सांगितलेलं दिसतं. यावरून आपल्याला काय सांगता येईल तर आपल्याला ऍडमिशनच्या वेळी पैसे डिमांड केले जाणार नाहीत. थोडक्यात डीडी काढायचं काम नाही पडणार. पण हे सगळं खरं आहे का, याची अंमलबजावणी होईल का, तर हे जोपर्यंत होणार नाही, ऍडमिशन प्रक्रिया जोपर्यंत सुरू होणार नाही आणि अशा ऍडमिशन जोपर्यंत स्टार्ट होणार नाही तर तोपर्यंत काहीही सांगणं कठीण आहे. थोडक्यात आपल्याकडे बजेट आहे, आपण चॉईस फिलिंग करू शकतो, नंतर आपलं परीक्षा शुल्क वापस येईल. या विचारात जर तुम्ही असाल तर नक्कीच या निर्णयाचा तुम्हाला फायदा घेता येऊ शकतो. पण तुम्ही जर पूर्णपणे असं म्हणत असाल की 100% आमची ऍडमिशन विदाऊट फीजच झाली पाहिजे, तर जोपर्यंत तुमची ऍडमिशन फायनल होणार नाही तर तोपर्यंत काहीही सांगणं खूप कठीण आहे. लोकमत ही न्यूज जी आहे तर ही या ठिकाणी दिलेली दिसते. बघूया याच न्यूजनुसार आपल्या महाराष्ट्रामध्ये या वर्षीच्या ऍडमिशन होतात का. तुम्ही जर नवीन असाल नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.